कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत आता ऋषी आणि ताससोबत कमळी बाईकवरती तो तिला सोडवण्यासाठी हॉस्टेलकडे निघालेला असतो. त्याचबरोबर अनिकाला आणि त्याचबरोबर कामिनी रागिणीला इथे कमळीला ह्या जगातून गायब करायचं असतं, तिचा अपघात घडून आणायचा असतो, म्हणूनच इथे अपघात घडून आणलेला असतो. इकडे कमळी बाईकवर मागे बसलेली असते, पण तिला काही होऊ नये म्हणून इकडे ऋषीने जोरात तिला धक्का दिलेला असतो आणि कमळीवर आलेलं संकट त्याने स्वतः घेतलेलं असतं. जेव्हा इकडे कमळी ही बरोबर असते, ठीक असते, तेव्हा ती डोळे उघडून पाहते तर इथे ऋषी अशा अवस्थेत पडलेला असतो. तेव्हाच इकडे धावत त्याच्याजवळ येते, ऋषी सर, ऋषी सर म्हणून आरडाओरडा करते. इकडे मोबाईलवरती व्हिडिओ कॉलद्वारे लाईव्ह हा अपघात पाहणारी अनिका घाबरलेली असते. तो बाईक चालवणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणीही नसून तो ऋषी होता ही गोष्ट तिला समजलेली असते. तर इकडे आता कमळी सगळ्यांची मदत मागत असते. ऋषीच्या डोक्यातून रक्त वाहत असतं, त्याला त्रास होत असतो. त्याचबरोबर आता अनिका खूप जास्त शांत झालेली असते. जेवढी शांत होते त्यानंतर तेवढीच ती रागवत सुद्धा असते, रडायला लागलेली असते. रागिणी तिला समजवते, म्हणते अगं इकडे बघ ना अनिका, प्लीज अनु बेबी शांत हो ना, काय झाले, माझ्याकडे बघ ना, काही नाही होणार आहे त्याला, तो ठीक आहे. इकडे अनिका म्हणत असते नाही, तिथे ऋषीचा अपघात झाला, हे सगळं ग्रॅनी आजीमुळे झाले असं म्हणून लगेचच आता इथे ती रागिणीचा गळा दाबते, म्हणत असते तुझ्यामुळे झाले, हा सगळा प्लॅन तुझा होता, तरी मी तुम्हाला सांगत होते अपघात होण्याआधी ती बाईकवर असलेली व्यक्ती कोण आहे एकदा तुम्ही खात्री करून घ्या, पण तुम्ही ऐकलं नाही, मी तुम्हाला म्हणत होते ती कोण आहे तर. तेव्हा लगेचच अनिका रडायला लागते. रागिणी तिला समजवते. इकडे मात्र तरीसुद्धा कामिनी तिला समजवायला जाते आणि म्हणत असते प्लीज अनिका शांत होणार आहेस का, पण तरीसुद्धा अनिका शांत होत नाही. तिथे बाजूला असलेली टिपॉयवरचीच एक जड वस्तू उचलते आणि तेव्हा रागिणी समोर उभ्या असलेल्या कामिनीच्या डोक्यात ती घालणार असते. तेवढ्यातच आता रागिणी तिच्यावर ओरडते आणि म्हणत असते असं कोणी आपल्या आजीसोबत असं कोणी वागतं का, प्लीज असं वागू नकोस ना, जरा शांत बसणार आहेस की नाही तू. हे सगळं बोलल्यानंतर आता इथे अनिका शांत बसत नसते. ती तिला खूप समजावते, ती म्हणते असं करू नकोस ना, शांत हो प्लीज, तू ह्या भाषेत आणि ह्या टोनमध्ये आजीशी नको बोलूस ना. त्यावरच आता अनिका शांत बसत नाही. ती म्हणत असते ह्या सगळ्या गोष्टीला इथे आजी तू जिम्मेदार आहेस, तुझ्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, मी तुला सोडणार नाहीये. त्याचबरोबर ऋषीला जर काही झालं तर मी कोणालाच माफ करणार नाहीये. त्यावरच आता इकडे कामिनी म्हणत असते हे बघ अनु बेबी प्लीज अनिका, मी हे सगळं तुझ्यासाठी केलंय ना, त्या कमळीला धडा शिकवायचा होता म्हणून हे सगळं केलंय ना, काही नाही होणार आहे ऋषीला, प्लीज तू शांत बसणार आहेस का.
पण अनिका मात्र प्रचंड रडत असते. ती म्हणत असते, पण माझ्या ऋषीची त्यामध्ये काय चूक होती? काही चूक नव्हती. जर माझ्या ऋषीला इथे काही झालं तर मी तुला आणि त्याचबरोबर कोणाला कोणालाच मी माफ करणार नाही आणि मी कोणालाच सोडणार नाही, अशी सरळ सरळ धमकी तिने इथे कामिनींना दिलेली असते. त्याचबरोबर कामिनी म्हणत असते, जरा शांत बस, आता सगळा आरडाओरडा करून पूर्ण इथे घरामध्ये अकाव तांडव करणार आहेस का? सगळ्यांना इथे बोलावून घेणार आहेस का? पण जरा शांत बस ना, काही नाही होणार आहे त्याला, आपण बघूयात. आणि त्याचसोबत इकडे त्या कमळीला तर धडा शिकवायचाच आहे, पण तरीसुद्धा अनिका म्हणते, नाही, मी तुम्हाला दोघींना सुद्धा माफ करणार नाही, समजलं? असं म्हणून रागाने ती तिथून निघून गेलेली असते. इकडे रागिनी रडते आणि म्हणते, हे सगळं काय होऊन बसले आई? त्यावरच रागिनी म्हणते, नशिबाचे फासे उलटे फिरलेले आहेत, वेळच वाईट होती असं म्हणूयात. तर आता इकडे कमळीने अगदीच सगळ्यांची मदत घेत इथे ऋषीला तात्काळच हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. डोक्यातून रक्त वाहत असतं, रडत असते, डोळ्यातून अश्रू निघत असतात आणि ऋषी सर प्लीज तुम्ही डोळे बंद करू नका, त्याचबरोबर इथे तुम्ही बेशुद्ध होऊ नका, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही, काही होऊ देणार नाही असं म्हणत असते. पण इकडे ऋषी तोपर्यंत बेशुद्ध झालेला असतो. आता हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर ती सगळ्यांना रिक्वेस्ट करत असते, प्लीज ह्यांना ॲडमिट करून घ्या, डोक्यातून रक्त वाहते. तेव्हा तिला असं सांगण्यात येतं की ह्यांचा अपघात झालाय म्हटल्यावर ही पोलीस केस आहे. त्यावर कमळी म्हणत असते, पण पोलीस केस म्हणण्यापेक्षा एखाद्याचा जीव त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचा नाहीये का तुमच्यासाठी? प्लीज तुम्ही ह्यांना ॲडमिट करून घ्या ना, बघा ना किती रक्त डोक्यातून वाहते. तेवढ्यातच आता अनिका तिथे येते. अनिका तिथे आल्याबरोबरच कमळीकडे जाते आणि कमळीच्या सनकन कानाखाली वाजवत असते आणि तेव्हा कमळीला धक्का देते आणि कमळीच्या कानाखाली वाजवल्यावर स्वतःच ऋषीला घेऊन इथे इमर्जन्सी वॉर्डमध्ये ती घेऊन गेलेली असते. त्याचबरोबर इथे कमळीला म्हणत असते, हे सगळं गावछाप तुझ्यामुळे झालेलं आहे, जर माझ्या ऋषीला काही झालं तर मी तुला कधीच माफ करणार नाही, समजलं तुला? असं म्हणून आता स्वतःची ओळख, ऋषी कोण आहे ही सगळी ओळख सांगून तिने इथे लगेचच ऋषीला इथे ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट केलेलं असतं आणि डॉक्टरसुद्धा ओळखीचे निघालेले असतात आणि त्यामुळे लगेचच ऋषीवरती आता उपचार सुरू झालेले असतात. कमळी खूप जास्त रडत असते तर अनिकासुद्धा टेन्शनमध्ये गेलेली असते. ह्या सगळ्या गोष्टी कामिनीमुळे घडलेल्या आहेत, त्यामुळे कामिनी, रागिनी आणि त्याचबरोबर अनिका ह्या तिघीजणीसुद्धा हॉस्पिटलमध्ये आलेल्या असतात. त्याचबरोबर आता आपण पाहतो की अनिका आणि कामिनी पुन्हा समोरासमोर येतात. अनिका पुन्हा रडायला लागते आणि म्हणत असते, काय गरज होती आजी तुला हे सगळं काही घडून आणण्याची, तू खात्री केली नाहीयेस आणि तू सगळं काही ह्या सगळ्या गोष्टीला तू जिम्मेदार आहेस. माझ्या ऋषीला हे सगळं काही झालेलं आहे, तुझ्यामुळे झालेलं आहे. त्यावरच आता रागिनी चिडते आणि म्हणत असते, अनिका जरा शांत बसणार आहेस का? सगळा गावगोळा करणार आहेस का? आता आजूबाजूला काय वातावरण आहे, कोण आहेत, कुठे आहोत आपण, ह्या गोष्टीची जरा एकदा तू खात्री करायला हवीस ना.
उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. प्लीज जरा शांत बसणार आहेस का? त्यावरच आता अनिका म्हणते, मी कशी शांत बसू मॉम, कशी शांत बसू? ती समोर कमळी, तिला साधं एवढं खरचटलं सुद्धा नाहीये. तिला तुम्ही मारायला प्लॅन केला होता पण ती वाचलेली आहे आणि तू मला शांत बसायला सांगतेस मॉम, मला शांत बसायला सांगतेस? तू बघितलंस ना काय झालेलं आहे आता आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टीला इथे कोण जिम्मेदार आहे? तर फक्त आणि फक्त ह्या सगळ्या गोष्टीला इथे आता आजी जिम्मेदार आहे. त्यावरच आता कामिनी म्हणते, तू काळजी करू नकोस. हे बघ, त्या कमळीला काय करायचं, कशा पद्धतीने तिला शिक्षा करायची, सजा द्यायची हे आपण बघूयात. फक्त इथे आता नयनतारा येऊ दे. एकदा का नयनतारा आली की मग आपोआपच तिला शिक्षा मिळणार आहे, समजलं? तोपर्यंत तू शांत बसायचं आहेस. त्यामुळे आता काही गोंधळ घालायचा नाहीयेस. प्लीज अनिका शांत बस आणि जे काही झालेलं आहे ना ते इथे तोंड उघडू नको, समजलं? असं म्हणून आता कामिनी इथे अनिकाला शांत करत असते. तर आपण पाहतो की आता कमळी खूप जास्त अस्वस्थ असते, रडत असते. हॉस्पिटलमध्येच गणपती बाप्पाची मूर्ती असते आणि हॉस्पिटलमध्ये असलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर कमळी जाऊन उभी राहते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता कमळीने देवबाप्पाकडे हात जोडलेले असतात. ती म्हणत असते, तू तर विघ्नहर्ता आहेस, तर सगळं काही माहिती आहे, त्यामुळे मी आज तुझ्याकडे इथे प्रार्थना करते, ऋषी सरांना काही होऊ देऊ नकोस. जोपर्यंत ऋषी सर बरे होत नाहीत किंवा जोपर्यंत ते शुद्धीवर येत नाहीत तोपर्यंत मी अन्नाचा एक कणसुद्धा खाणार नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्याबरोबरच आपण पाहतो की आता इकडे मात्र तिने देवासमोर हात जोडलेले असतात. देवासमोर हात जोडल्यानंतर ती लगेचच आता एका गोष्टीचा विचार करत असते आणि त्याचबरोबर इथे ती म्हणत असते, जोपर्यंत ऋषी सर इथे बरे होत नाहीत तोपर्यंत इथे मी शांत बसणार नाही, असं सुद्धा इथे ती बोलते. आता जेव्हा इकडे ऋषीला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं जातं, हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याबरोबरच आता इकडे आपण पाहतो की नयनतारा, सतीशराव आणि त्याचबरोबर रोहित हे तिघेसुद्धा हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. जेव्हाच आता कामिनी त्यांच्याकडे पाहते आणि ती म्हणत असते, आता जे काही पुढचं होणार आहे ते सगळं सगळं काही इथे आता नयनतारा करेल, आपल्याला बाकी फारशा काही गोष्टी ते करण्याची गरजसुद्धा पडणार नाही. सोबतच साहेबासुद्धा असतो. आता हे सगळेजण एकत्र समोर आल्यानंतर आता खूपच मोठा धक्का इथे सगळ्यांना बसणार असतो, कारण इथे रोहित म्हणत असतो, आता ऋषी कसा आहे, त्याचबरोबर हे सगळं काय कसं कुठे कधी झालेलं आहे असे सुद्धा प्रश्न इथे विचारण्यात येत असतात. त्याचसोबत आता इकडे डॉक्टर त्याच्यावरती उपचार करत आहेत आणि त्याचबरोबर डॉक्टरनी उपचार केल्यानंतर मग आपल्याला समजणार आहे की तो कसा आहे, काय आहे हे सगळं काही. तेव्हाच इकडे आता कामिनी म्हणत असते, हे खरंच जे नशिबात आहेत ना त्या गोष्टी इथे होतातच. प्लीज नयनतारा तू जरा शांत बस, तू एवढा आकाव तांडाव करून घेऊ नकोस. आता डॉक्टरांनी त्याच्यावरती उपचार केलेले आहेत, त्याचबरोबर उपचार सुरू आहेत आणि इथे डॉक्टरसुद्धा इथे काळजी घेत आहेत त्याची, त्यामुळे तू नको काळजी करूस. आणि त्याचबरोबर लवकरात लवकर त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं, त्यामुळे आता त्याचा जो काही इथे ब्लड लॉस झालेला आहे त्यामध्ये थोडासा फरक आहे.
त्याचबरोबर आता इकडे कामिनी म्हणत असते, हे सगळं त्या कमळीमुळे झालेलं आहे, कारण कमळीच त्याच्या बाईकवर होती आणि तेव्हा ही गोष्ट जेव्हा तो नयनताराला सांगत असते तेव्हा नयनताराला धक्का बसतो. रोहित म्हणतो, मी तरी हजार वेळा सांगितलेलं होतं ह्याला की तू इथं बाईकचा प्रवास करू नकोस, जरी तुला प्रवास करायचा असेल तर तू गाडीचा प्रवास कर, पण इथे मात्र त्याने आत्तापर्यंत काहीच ऐकलेलं नाहीये. खरंच हा मुलगा पण ना खूप कमाल करतो. आणि अशा पद्धतीचं बोलल्यानंतर इकडे मात्र आता लगेचच नयनतारा कमळीकडे जाते. नयनतारा कमळीकडे गेल्याबरोबरच ती आता देवासमोर उभी असते आणि देवासमोर उभी असलेली कमळी आता लगेचच नयनतारा तिच्याकडे पाहते आणि पाहिल्याबरोबर सनकन ती तिच्या एक कानाखाली मारत असते. आता कमळीच्या कानाखाली वाजवल्यानंतर इथे कमळी म्हणत असते, अहो मॅडम तुम्ही काय करताय, मला का मारताय तुम्ही? तेवढ्यातच नयनतारा म्हणत असते, एकदम चुप, एकदम चुप, एक शब्दसुद्धा बोलायचं नाही, समजलं तुला? तुझी हिंमत कशी झाली, समजतेस कोण तू स्वतःला? माझ्या मुलाच्या पाठीमागे बसण्याची तुझी हिंमत कशी झाली? ह्या सगळ्या गोष्टी इथे तुझ्यामुळे झालेल्या आहेत, तू ह्या ॲक्सिडेंटला, तू ह्या अपघाताला जबाबदार आहेस, समजलं तुला? आणि वर तोंड करून तू माझ्याशी काय बोलत आहेस, माझ्याशी वाद काय घालत आहेस, चल चालती हो आत्ताच्या आत्ता इथून, असं नयनतारा कमळीला बोलते. त्यावर कमळी म्हणते, अहो मॅडम प्लीज, मी काय म्हणालोय तो ऐकून तरी घ्या, माझ्यामुळे काहीच नाही झालेलं, मी काय केलेलं आहे? त्यावरच अनिका म्हणते, हो तुझ्यामुळेच, एक गावछाप तुझ्यामुळेच झालेलं आहे हे सगळं, काय गरज होती तुला ऋषीच्या बाईकवरती बसायची आणि त्याला एवढं सगळं लागलेलं आहे तर मग तुला का नाही काही झालं, असं अनिका सुद्धा बोलत असते. त्याचबरोबर इकडे नयनतारा म्हणते, तू समजतेस कोण गं स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का ऋषीच्या पाठीमागे बसण्याची आणि ऋषीसोबत फिरण्याची? तुला वाटलं काय की मी तुला एवढ्या सहजासहजी सोडून देईल म्हणून? अजिबातच नाही, मी तुला एवढ्या सहजासहजी शक्यच सोडून देणार नाहीये, समजलं तुला? त्याचबरोबर कमळी म्हणत असते, हे बघा आता ह्या वेळेला इथे ऋषी सरांची तब्येत महत्त्वाची आहे, त्याचबरोबर ऋषी सर बरे होणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की या सगळ्या गोष्टींमध्ये मी काहीच नाही केलेलं, प्लीज माझं ऐकून घ्या. पण नयनतारा खूप चिडलेली असते. नयनतारा म्हणते की नाही, ह्या सगळ्या गोष्टीला तू जिम्मेदार आहेस, मी लास्ट टाईमसुद्धा सांगितलं होतं तुला की माझ्या मुलापासून दोन हात लांबच राहायचं, तरीसुद्धा तू माझ्या मुलाच्या मागे पुढे का करतेस? त्यावरच आता सतीशराव म्हणत असतात, अगं नयनतारा प्लीज जरा ऐकून तरी घे ना, ती काय म्हणते, तिला एक बोलायची संधी तरी दे ना. त्यावरच नयनतारा इथे सतीशरावांना म्हणते, सतीश तुला अजूनसुद्धा ह्या मुलीची बाजू ऐकून घ्यायची इच्छा आहे? अरे आपला मुलगा तिथे मरणाचा दारामध्ये आहे आणि तरीसुद्धा आपण हिला बोलण्याची संधी देऊयात, असं शक्यच नाही, ही गोष्ट इथे होणं शक्यच नाही आहे. ह्या मुलीमुळे आज माझ्या ऋषीची अवस्था आहे.
जर माझ्या ऋषीला काही झालं तर मी तुला कधीच माफ करणार नाही, समजलं तुला? त्याचबरोबर कामिनी म्हणत असते, हो ह्या मुलीमुळेच आता त्याचा अपघात झालेला आहे, काय गरज होती ह्या मुलीमुळे त्याला इथे बाहेर फिरण्याची, आणि त्याचबरोबर हिलासुद्धा काय गरज होते त्याच्या बाईकवरती बसण्याची. पण कमळी म्हणत असते, हे बघा तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरून इथे माझ्यावरती नाही नाही ते आरोप करू नका, हे बघा मी काहीच नाही केलेलं, प्लीज तुम्ही मला थोडंसं समजून घ्या, मी तुम्हाला काय सांगते ते तुम्ही माझं ऐका, मी ह्या सगळ्या गोष्टी नाही केलेल्या, माझ्यावर विश्वास ठेवा. त्याचबरोबर आता कामिनी म्हणत असते, बघा बघा कोण बोलते, अहो ही पोरगी एक नंबरची छपरी आहे, त्याचबरोबर कोणाच्याही घरामध्ये जाते, अहो आमच्या घरामध्ये नाही का, आमच्या घरामध्ये येऊन आमच्या वहिनीला गोल गोल गुंडाळून घेतला आहे. त्याचबरोबर आता कमळी म्हणते आणि रडायला सुद्धा लागलेली असते, प्लीज तुम्ही माझ्यावरती हे असे नाही नाही ते आरोप करू नका, मी नाही काही केलेलं, तुम्ही मला प्लीज थोडंसं समजून घ्या ना. पण इथे कमळीचं कोणीच काही ऐकून घेत नसतं. नयनतारा त्याचबरोबर अनिका आणि त्याचबरोबर कामिनी ह्या तिघीजणीसुद्धा तिच्यावरती नाही नाही ते आरोप करत असतात. ह्या झालेल्या एकंदरीत प्रकाराला फक्त आणि फक्त इथे कमळी जिम्मेदार आहे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलत असतात. इकडे नयनतारा खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते आणि ती म्हणत असते, माझ्या मुलाचं आयुष्य म्हणजे असं तसं नाही आहे, समजलं तुला? जर माझ्या मुलाला काही जरी झालं ना तर याद राख, अगं माझा मुलगा तर त्याला कळत नाही, तो तर अगदीच भोळा बनतो आणि कोणाचीही मदत करायला जातो, पण तुला कळायला हवं ना कोणाकडून किती मदत घ्यावी, काय करावी, त्यामुळे आत्ताच्या आत्ता इथून ह्या हॉस्पिटलमधून बाहेर व्हायचं, समजलं तुला? असं म्हणून आता लगेचच इथे कमळीला हाताला धरूनच नयनतारा हॉस्पिटलच्या बाहेर काढत असते, म्हणत असते, इथून पुढं माझ्या मुलाच्या आयुष्यात काय, माझ्या मुलाच्या इथे समोरसुद्धा तू यायचं नाही, समजलं? चालती हो आत्ताच्या आत्ता इथून, असं म्हणूनच आता नयनताराने तिला धक्के मारतच तिथून बाहेर हकललेलं असतं. पण इकडे कमळी तरीसुद्धा तिथून गेलेली नसते, बाहेर काढलेलं जरी असलं तरीसुद्धा ती एक काम करते, ती म्हणत असते की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला इथे ऋषी सरांना भेटायचं आहे, मी ऋषी सरांना भेटल्याशिवाय कुठेही जाणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला ऋषी सरांशी बोलायचं आहे, त्यांच्या तब्येतीची मला चौकशी करायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर इकडे आता आपण पाहतो की आता कामिनी म्हणत असते, काही ही मुलगी घरातलीच आहे की इथे देवासमोर ऋषीसाठी प्रार्थना करते, तिची हिंमत कशी झाली की ऋषीसाठी ह्या सगळ्या गोष्टी करण्याची आणि तिची हिंमत कशी झाली ह्या सगळ्या गोष्टी इथे करण्याची. तर आता इकडे तिला बाहेर काढल्याच्या नंतर ती पुन्हा विचार करत असते, नाही मी ऋषी सरांना भेटल्याशिवाय कुठेच नाही जाऊ शकत, मला ऋषी सरांना भेटायचं आहे, पण काय करू. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, मी इथे गणपती बाप्पासमोर ऋषी सरांसाठी प्रार्थना केलेली आहे. पण नयनतारा मात्र तिचं काहीच ऐकत नाही. ती म्हणत असते, तू कोण लागून गेलेली आहेस की माझ्या मुलासाठी प्रार्थना करणारी, आम्ही सगळेजण आहोत, आम्ही घरची लोकं असताना तुला इथे देवासमोर प्रार्थना करण्याची काहीच गरज नाही, समजलं तुला? ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता लगेचच इकडे आपण पाहतो की कशा पद्धतीने आता नयनतारा कमळीचं काहीच ऐकून घेत नसते, पण कमळी तरीसुद्धा स्वतःची बाजू इथे तिला समजवण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते, हे बघा, ऋषी सर खूप विचित्र अवस्थेत इथे होते आणि ताससोबत इथे त्यांना खूप जास्त डोक्याला मार लागलाय. मला फक्त एकदा त्यासनी बघू द्या, एकदा त्यासनी भेटू द्या. जोपर्यंत ते शुद्धीवर येत नाहीत तोपर्यंत मी कुठेच जाणार नाही. प्लीज तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरून माझ्याशी असं वागू नका किंवा मला इथे दोष देऊ नका. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझी काहीच चूक नाही आहे, असं म्हणून सुद्धा आता नयनतारा म्हणते, तुझी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये चूक नाही तर मग कोणाची आहे? अगं माझा मुलगा खूप भोळा आहे आणि तो प्रत्येकावर इथे विश्वास ठेवतो आणि त्यामुळे इथे तुला त्याच्याजवळ येण्याची आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी प्रार्थना करण्याची काहीच गरज नाही, समजलं? आता इथून पुढे माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये तू नसणार आहेस आणि इथून पुढे माझ्या मुलाच्या समोरसुद्धा तू यायचं नाहीस, असं आता इथे खडे बोल आता नयनताराने कमळीला सुनावलेले असतात. पण कमळी मात्र तिथून अजिबातच कुठे जात नाही. कमळी अक्षरशः इथे देवासमोर हात जोडून उभी असते आणि त्याचबरोबर ती पुन्हा इथे देवाला साकडं घालत असते. ती म्हणत असते, हे बघ, जे काही करायचं आहे ते इथे तू माझ्यासोबत कर. तर इकडे आता लगेचच कमळी देवासमोर उभी असते. तर आपण पाहतो की आता राजन गावाला गेलेला असतो आणि तो इथे बेशुद्ध झालेल्या अवस्थेमध्ये इथे त्याला सरूने व्यवस्थित केलेलं असतं. तेव्हाच आता इथे बाहेर हातपाय तोंड धुवायला आलेला राजनसमोर इथे आबांचा एक फोटो दिसतो. आबांचा फोटो पाहिल्याबरोबरच आता तो हातात घेतो आणि पाहतो तर हे आबा आहेत. आबा पाहिल्याबरोबरच इकडे सरूला समजतं की आता राजनला आबांचा फोटो दिसला आहे. मग तो पुन्हा आणखी काही प्रश्न विचारेल आणि त्याच पद्धतीने पुन्हा राजन बरेच प्रश्न विचारत असतो. राजन म्हणतो की हे आबा मोहिते आहेत, तुम्हाला हा फोटो इथे कसा आला, काय आला, खरं खरं सांगा, ह्या फोटोबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता इकडे सरू म्हणत असते, नाही मला काहीच माहिती नाही आहे, प्लीज तुम्ही खोटं बोलू नका ना, मला सांगा ना हे कोण आहेत, हे कुठे होते, त्याचबरोबर ह्यांचा फोटो. तेव्हा इथे सरू म्हणते, हे बघा, आम्ही यायच्या अगोदरच 2-3 वर्षापूर्वीच हे वारलेत आणि आम्ही यांच्याकडे भाड्याने राहतोय. तेव्हा राजन म्हणतो, यांना एक मुलगी आणि त्याचबरोबर तिच्या मुलीला एक मुलगी होती, मग तिच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर सांगा ना प्लीज. पण इकडे मात्र लगेचच सरू म्हणते, नाही आम्हाला त्यांच्याबद्दल काहीच माहिती नाही, असं म्हणून ती आता तिथून निघून गेलेली असते. इकडे राजन पुन्हा हतबल झालेला असतो, कारण आबा ह्या जगात नसतात आणि ते हे जग सोडून गेलेले असतात आणि त्याचमुळे आता इकडे त्याच्या हाती कुठलाच मार्ग नसतो किंवा त्याच्या हाती काहीच आता सापडण्यायोग्य कुठलाच पुरावा त्याला मिळालेला नसतो. आपण पाहतो की आता इथे ऋषीचं ऑपरेशन सक्सेस झालेलं असतो, तो आता रिकव्हर होत असतो, म्हणजे आउट ऑफ डेंजर असतो. तेव्हा डॉक्टर त्याला चेक करतात आणि डॉक्टरांनी चेक केल्यानंतर पाहतात तर आता पेशंट ठीक आहे. म्हणजेच ज्या पद्धतीचा रक्तस्राव झाला होता डोक्यातून रक्त वाहिलं होतं, तर तो आता व्यवस्थित बरा आहे. आणि त्यामुळेच आता इकडे ते नर्सला सांगत असतात की आता ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं फारसं काही कारण नाही. त्याचबरोबर आता इकडे सगळेजण चिंतेत असतात, काळजीत असतात. कधी एकदाचे डॉक्टर बाहेर येतात आणि कधी एकदाचे डॉक्टर बाहेर आल्यानंतर ते ह्या सगळ्या गोष्टी सांगतायत याचीच ते वाट बघत असतात. आता लगेचच डॉक्टर बाहेर येतात आणि डॉक्टर बाहेर आल्याबरोबरच नयनतारा विचारत असते, डॉक्टर काय झालेलं आहे, ऋषी कसा आहे, तो माझा मुलगा आहे, काय झालं त्याला, बरोबर म्हणजे तो ठीक आहे ना, ओके आहे ना, आता त्याची अवस्था कशी आहे? तेव्हा डॉक्टर म्हणत असतात, he is out of danger, आता काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही. पण ते शुद्धीत आले होते आणि शुद्धीत आल्यानंतर त्यांनी मला एक गोष्ट सांगा, कमळी कोण आहे? कमळीचं त्यांनी 3 वेळा नाव घेतलेलं आहे आणि 3 वेळा तिचं नाव घेऊन पुन्हा ते बेशुद्ध झालेत, म्हणजेच कमळी त्यांच्याजवळ असणं गरजेचं आहे. ही कमळी कोण आहे? तेव्हा नयनतारा म्हणत असते, ही कमळी टिंगळी कोण आहे हे मला माहिती नाही आहे आणि त्याचबरोबर मला त्याला भेटायचं आहे. तेव्हाच डॉक्टर म्हणत असतात, ठीक आहे, तुम्ही आता कोणीतरी एक दोघं जणं त्यांना जाऊन भेटू शकता, फक्त एवढी काळजी घ्या की त्यांना त्रास होणार नाही आणि त्याचबरोबर इन्फेक्शन होणार नाही ह्याची काळजी घ्या, असं म्हणून डॉक्टरांनी आता इथे सांगितलेलं असतं. त्याचबरोबर आता ते आउट ऑफ डेंजर आहेत आणि काळजी करू नका असं सुद्धा सांगण्यात येतं. आणि तेव्हा मात्र इकडे नयनताराला थोडंसं बरं वाटत असतं, पण ऋषी ते बेशुद्ध असताना सुद्धा कमळीचं नाव घेतो ही गोष्ट मात्र तिला सहन झालेली नसते. ती म्हणत तिच्या मनामध्ये विचार येतो की हा मुलगा तिच्यासाठी एवढा अपघाताच्या तोंडात गेलेला आहे, मरणाच्या दारात हा जाऊन पोहोचलाय आणि तरीसुद्धा इथे बेशुद्ध अशुद्ध शुद्धीत आल्यानंतर सुद्धा तो इथे कमळीचंच नाव घेतोय, काय गरज आहे ह्या सगळ्या गोष्टी इथे करण्याची, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आता लगेचच इकडे नयनतारा आणि तिच्यासोबतच अनिका ह्या दोघीसुद्धा आता इकडे त्याला भेटायला आतमध्ये जातात. नयनतारा म्हणत असते, ऋषी ऋषी बाळा, आई आलेली आहे, बघ ना तिच्याकडे एकदा. तर लगेचच अनिका तिथे बाजूला बसते. अनिका बाजूला बसल्यावर आता ऋषीचा हात हातात घेते. ऋषीचा हात हातात घेतल्यानंतर ती म्हणत असते, ऋषी ऋषी मी तुला काहीच नाही होऊन देणार आणि मी त्या कमळी टिमळीला अजिबातच सोडणार नाही, काही जरी झालं तरी त्या कमळीला मी शिक्षा देणार आहे, असं इथे ती बोलते. नयनताराला तिचं हे वागणं अजिबात पटत नाही, कारण तिने तिचा हात हातात घेतलेला असतो. तेव्हा नयनतारा तिला ओरडते आणि म्हणते, अनिका काय करतेस हे, त्याचा हात सोड, त्याला त्रास होईल ना आणि त्याला दुखत असेल ना, सोड त्याचा हात. असं म्हटल्यानंतर आता लगेचच इथे अनिका उठून उभी राहते आणि तेव्हा तिथे सिस्टर आलेल्या असतात. सिस्टर म्हणतात, तुम्ही काय करताय दोघी पण, चला बाहेर व्हा, पेशंटला त्रास होईल आणि इथे एवढा आरडाओरडा गर्दी का बरं करताय, असं म्हटल्यानंतर आता लगेचच तिथून नयनतारा आणि त्याचसोबत अनिका त्या खोलीच्या बाहेर जातात. इकडे आत्तापर्यंत कमळी घरी कशी पोहोचली नाही म्हणून आणि इथे निंगी खूपच काळजीत असते. आत्तापर्यंत तर तिने यायला पाहिजे होतं, किती उशीर झाला म्हणून विचार करत असते. त्याचबरोबर बाहेर वरांड्यात फेऱ्यासुद्धा मारत असते. पण तेवढ्यात एक कमळीची मैत्रीण तिथे येते आणि ती म्हणते, अगं निंगे, इथे अनिका आणि ऋषी सरांचा अपघात झालेला आहे, खूप मोठा अपघात झाला आहे आणि ऋषी सर खूप डेंजर आहेत, त्यांना खूपच रक्तस्राव झाला, डोक्याला मार लागलाय, हॉस्पिटलमध्ये आहेत. निंगी इथे कसलाच विचार न करता हॉस्पिटलकडे धावत जाते आणि त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये जेव्हा ती जाते तेव्हा बाहेरच इथे आता कमळी तिला दिसते. कमळी खूप अस्वस्थ असते, देवासमोर अजूनसुद्धा प्रार्थना करत असते, गणराया मला एकदा ऋषी सरांना भेटायचं आहे, काही जरी झालं तरीसुद्धा मी इथून ऋषी सरांना भेटल्याशिवाय कुठेच जाणार नाही, अशी ती इथे गणरायाकडे प्रार्थना करते. त्याचसोबत आता निंगी तिथे येते. निंगी आल्याबरोबर जोरात कमळे कमळे म्हणून आवाज देते, ओरडते. समोर कमळीला पाहिल्यानंतर तिच्या जीवात जीव येतो आणि लगेचच तिला आता ती घट्ट मिठी मारत असते. कमळीला जेव्हाच ती इथे घट्ट मिठी मारते तेव्हाच आता कमळी म्हणते, मी ठीक आहे, पण इथे मला सांग तुला काही नाही ना झालेलं, हे समद कसं झालंय, काय झालंय आणि अपघात काय झाले, ऋषी सर कुठे हाय, बोल ना गं कमळे, असं म्हटल्यानंतर आता इकडे ऋषी सरांच्या डोक्याला लय मार लागलाय ग, लय रगत गेले ऋषी सरांचं, ते अजून बरे नाही आहेत, ते बेशुद्ध होते आणि त्यांच्यावर इथे डॉक्टर उपचार करतायत. ही सगळी गोष्ट इथे ती तिला सांगत असते. पण हे सगळं काय झालंय सांग ना कमळे, मला सांग ना. त्यावर कमळी पुन्हा म्हणते, निंगे गप ना गाता, नको ना एवढा त्रास करून घेऊ, मी हे समज तुला नंतर सांगेल ग, पण मला ऋषी सरांना भेटायचंय ग, मला ऋषी सरांची आठवण येते, मला त्यांना पाहायचंय एकदा, हे समज माझ्यामुळे झालंय ग, ते मला सोडवायला हॉस्टेलकडे येत होते, असं कमळी इथे बोलते. पण मला त्या लोकांनी इथे जाऊ दिलेलं नाही आहे आणि त्यासोबत त्यांनी असं सांगितलेलं आहे की इथे तू ह्या सगळ्या गोष्टीला जिम्मेदार आहेस, त्यामुळे त्यांनी मला हॉस्पिटलच्या बाहेर काढले. आता ह्या लगेचच तिथे असलेल्या सिस्टरकडे जातात आणि कमळी म्हणते, इथे वॉर्ड नंबर 5मध्ये ज्या पेशंटला ॲडमिट केलं होतं ते बरं आहे ना आता? तेवढ्यातच आता सिस्टर सांगत असतात की हो, ते आता बरे आहेत, आउट ऑफ डेंजर आहेत आणि आता ते शुद्धीवर सुद्धा आले होते. पण एक गोष्ट सांगू, तुम्ही कोण, तुम्ही कमळी का? त्यावरच कमळी म्हणते, हो मी कमळी. मग जेव्हा ते शुद्धीवर आले होते ना तेव्हा त्यांनी 3 वेळा कमळी कमळी असं नाव घेतलं आणि त्यानंतर पुन्हा ते बेशुद्ध झाले. मग आता ऋषी सर बरे आहेत म्हटल्यानंतर मला त्यांना भेटायचं आहे गं, काय करायचं गं निंगे? पण निंगी म्हणते, मी बघते ना तुला कोण अडवतंय ते भेटण्यापासून, ऋषी सरांना भेटू देत नाही म्हणजे ही कुठली पद्धत आहे, चल तू माझ्याबरोबर, असं म्हणूनच झाशीची राणी बनतच आपली निंगी कमळीचा हात पकडते आणि कमळीचा हात पकडूनच आता वॉर्ड नंबर 5मध्ये ती तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. कमळी म्हणत असते, नको ग, कारण अनिकाने कानाखाली मारली, त्याचबरोबर इथे नयनताराने कानाखाली मारली आणि आता मात्र इकडे पुन्हा निंगी तिला ऋषी सरांकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळेच कमळी म्हणत असते नाही नको म्हणून. पण इथे निंगी कुठे ऐकते आणि सरते शेवटी आता इथे तिच्या हाताला धरूनच इथे घेऊन आलेली असते.
त्याचबरोबर आल्याबरोबर आता निंगी ते म्हणत असते, काय चाललेलं आहे तुम्हा सगळ्यांचं? ऋषी सरांना कमळी कमळी म्हणतायत ते म्हणजे त्यांना तिची आठवण येते म्हणूनच तिला ते भेटायचं असेल ना, मग तुम्ही अडवणारे कोण आहात? त्यांची तब्येत जर सुधारायची असेल, बरे व्हायचे असेल तर ह्या दोघांना भेटू द्या. तर प्रेक्षकांनो, हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की नयनतारा ह्यावर काय बोलते. पाहूयात पुढील भागात.